बीडमध्ये ओबीसी मेळाव्याच्या बॅनरवरील फोटोंना काळं फासलं गेलंय. लक्ष्मण हाके यांच्या उपस्थितीत शिरूर तालुक्यात ओबीसी मेळावा आयोजित केला. मेळाव्याच्या बॅनरवर असलेल्या ओबीसी नेत्यांच्या छायाचित्रांना मात्र काळं फासलं गेलं. ही दृश्य बघतोय आपण. काळं फासलेल्या बॅनरवर ओबीसी समाजाकडून आता दुग्धाभिषेक सुद्धा करण्यात आलेला आहे. गेवराईतील शिंगारवाडी फाटा इथं हाकेंच्या फोटोवर हा दुग्धाभिषेक केला गेला. ही दृश्य बघतोय आपण. ओबीसी नेत्यांच्या फोटोला काळं फासलेलं होतं आधीची दृश्य आणि त्यानंतर थेट ओबीसी समाजानं दुग्धाभिषेक केला. आपण त्याचे सुद्धा दृश्य दुसऱ्या बाजूला पाहू शकतोय.
ओबीसीच्या कार्यकर्त्यांना बॅनर लावले, परंतु लोकशाहीमध्ये हे करत असताना दुसऱ्या बाजूच्या लोकांनी तिथं यायचं नसतं. परंतु धडधडीत या Beed जिल्ह्यामध्ये जो प्रकार चाललाय, कुठं बॅनरवर कशा पद्धतीच्या चारोळ्या लिहिल्या जातात या ओबीसी बारक्या बारक्या बांधवाच्या विरोधात, तर कुठं आज आपण पाहतोय या ठिकाणी रात्रीच कुणीतरी मध्यरात्री येऊन काळं फासलंय. म्हणून आम्ही सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी जमा होऊन त्या बॅनरचा दुग्ध अभिषेक केलाय.